Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण निखिल onegramgold या शॉपला भेट दिलेली आहे. आपल्या शॉपच्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या इथं लकी ड्रॉ कुपन आपल्या फॅमिलीला देण्यात येत आहे. वर्षभर जे आपले प्रेम आणि सहकार्य, आपल्या मोलाची साथ आपल्या फॅमिलीला लागली अशीच ती लाभो. यासोबतच आपण लो प्राइस ज्वेलरी सुद्धा आज बघणार आहोत.
सर्वात पहिल्यांदा लोकेशन बघूया. हा आहे हडपसर ससाणे नगरकडे येणारा रस्ता. भाजी मंडईच्या अगदी समोरच निखिल onegramgold या शॉपला आज आपण भेट देणार आहोत.
डिस्काउंट आपल्याला एक मार्च पासून एकवीस जून पर्यंत उपलब्ध राहणार आहे. आणि यासोबतच आपल्याला लकी ड्रॉ मध्ये असं आहे बघा, एक हजाराच्या खरेदीवर एक कुपन आहे, दोन हजाराच्या खरेदीवर तीन कुपन आहे आणि असे कुपन वाढत जाणार आहे. जर त्यांची क्वांटिटी वाढते तर याचा फायदा काय होणार आहे तुम्हाला, लकी ड्रॉ मध्ये जास्त तुम्हाला मेजॉरिटीमध्ये जे गिफ्ट्स आहेत, लकी ड्रॉ आहे तो लागण्याचे चान्सेस वाढत राहतात. लकी ड्रॉचे पहिले बक्षीस आहे ज्युपिटर टी व्ही एस. लकी ड्रॉचे दु-, दुसरे बक्षीस आहे बघा स्मार्ट टीव्ही आणि आपले तिसरे बक्षीस आहे टू ग्रॅम गोल्डचा नेकलेस. आपण व्हिडिओची सुरुवात अगदी दोनशे रुपयाच्या अंगठीपासून करत आहोत, ज्याची एम आर पी चारशे असण-, चारशे असणार आहे आणि आपल्याला डिस्काउंटमध्ये दोनशेला बसणार आहे. बघा सुंदर अंगठ्या आहेत, सर्व साईजमध्ये उपलब्ध आहेत आणि डिझाईन बघा लहान, अं, म्हणजे नाही का अगदी बारीक ज्या मुलींना कॉलेजसाठी लागतात तशी आहे. गिफ्ट देण्यासाठी एकदम बेस्ट आहे. आणि ह्या ज्या आपण खड्यांच्या बघतोय स्टोन मधल्या, ह्या एम आर पी आहे सहाशे आणि आपल्याला बसणार आहे तीनशेला सर्व. आणि थंबचे पण रिंग्स आहेत बघा आपल्याकडे आणि सुंदर आहे. आता ह्या नवीन आलेल्या अंगठ्या आहेत, यामध्ये तुम्हाला वेगवेगळे स्टोन पण मिळणार आहेत आणि, अ, डिझाईन्स पण असणार आहेत. हे बघा अशा प्रकारची डिझाईन पण असणार आहे. गोल्डमध्ये सुद्धा आहे, या पद्धतीने गोल्डमध्ये पण असणार आहे. फक्त तीनशे रुपयाला आपल्याला आता ऑफरमध्ये मिळून जाणार आहे आणि खूप सुंदर आहे. तुम्हाला डेली यूजला वापरायला एकदम बेस्ट आहेत, मॅचिंग ड्रेसला वगैरे सध्या ट्रेंड चाललेला आहे खड्यांमधला. तर खूप कमी रेंजमधली मी ज्वेलरी आज कव्हर करतेय. आता आपण इथं ब्रेसलेटची डिझाईन बघत आहोत बघा, यामध्ये काही ब्रेसलेट दोन हजाराचे आहेत आणि काही सहाशेचे आहेत. तर सहाशेचे मी तुम्हाला दाखवते, जे सहाशेचे आहेत आता याची एम आर पी इथंच आहे बघा सहाशे रुपये. तर हा जो सहाशेची डिझाईन आहे बघा ही, तर ही तुम्हाला फक्त तीनशे रुपयाला ब्रेसलेट बसणार आहे. मुलींना बर्थडेला द्यायला किंवा तुम्हाला आता काही स्पेशल ओकेजन असेल तेव्हा तुम्हाला गिफ्ट द्यायला खूप सुंदर आहे. ही सुद्धा सहाशेचीच आहे बघा. ही सुद्धा बघा तुम्हाला दाखवते, ही सहाशेची एम आर पी पण आहे बघा इथे, म्हणजे ही फक्त तीनशेला बसणार आहे. सुंदर ब्रेसलेट आहे. डिझाईन्स आहेत सहाशे मध्ये निवडक डिझाईन तुम्ही इथं काढल्या तर खूप सुंदर सुंदर आहेत डिझाईन्स बघा. तुम्हाला हवी ती डिझाईन इथं उपलब्ध राहणार आहे आणि सुंदर डिझाईन असणार आहे. आणि ह्या सगळ्या कव्हर करण्यासाठी एकच करायचंय, शॉपला भेट द्या आणि लकी ड्रॉ कुपन आहे जो त्याचा पण फायदा घ्या.
आता ह्या सेटमध्ये हे जे मंगळसूत्र आहे बघा, हे डेली यूजला एकदम सुरेख आहे, onegramgold मध्ये आहे आणि याला क्रिस्टलचं आता त्यांनी छान दोन पोत करून दिलेले आहेत. बाराशे आहेत ना दीदी?
हम्म.
बाराशेचा आपल्याला सहाशे रुपयाला बसणार आहे. शॉर्टमध्ये बघा असं दिसणार आहे वेअर केल्यानंतर, खूप सुंदर दिसतं. आणि याला खडे वगैरे म्हणजे जे हे क्रिस्टलचे वापरलेले आहेत त्यामुळे एकदम सुरेख दिसते. रुद्राक्षांचं मी इथे हे बघितलंय बघा ब्रेसलेट, सहाशे रुपयाचे तीनशे रुपयाला आहे. तर मी आता हे खरेदी करते. आता आपण ह्या ठुशी कव्हर करतोय बघा, सगळ्यांची किंमत बाराशे, पण आपल्याला आता ऑफरमध्ये सहाशेला बसणार आहे. बरं, तुम्हाला थोडंसं काहीतरी लहान मुलींना किंवा काहीतरी सिम्पल ज्वेलरी वेअर करायची असेल तर ही बघा वन ग्रॅम मधली आपण ज्वेलरी खरेदी करतोय, ते पण अगदी इमिटेशन ज्वेलरीच्या रेटमध्ये फक्त सहाशे रुपयाला हा नेकलेस आपल्याला मिळणार आहे. सुंदर आहे. आणि यामध्ये बघा तुम्हाला जर मंगळसूत्र घालायचं नसेल, फक्त ठुशीमधली काहीतरी वेअरिंग करायचं असेल तर हे मंगळसूत्रासारखं पण दिसतं. डिझाईन जवळून दाखवते, एकदम सुरेख. सहाशे रुपयाला आहे जे काही आहे. यामध्ये कलर्स पण आपल्याकडे भरपूर आहेत. आता मी इथे लाल आणि हिरवा दाखवलेला आहे. यानंतर आपण इथे बघा मुलींसाठी छान काय म्हणू शकतो ब्रेसलेट किंवा कडे, तर हे सुद्धा काढलेले आहेत.
कड ब्रेसलेट किंवा कडे
अठराशे रुपये किंमत आहे. हे कितीला बसणार? नऊशे रुपयाला.
नऊशेला बसणार.
बघा किती गोड आहे डिझाईन, नऊशे रुपयाला. यानंतर हे किती किंमत आहे बरं?
बाराशेच आहे, सहाशेला बसेल.
फक्त सहाशेला. सुंदर आहे, म्हणजे हातात वेअर केल्यानंतर मुलींच्या हातात खूप गोड दिसतं. हे कितीचं आहे?
हा आहे अठराशेचा, नऊशेला बसेल.
नऊशेला बसेल. आणि जे त्यांनी खडे जे फिक्स केलेले आहेत ना ते एकदम मजबूत असतात, म्हणजे मशीन प्रेस असतात, हे निघणार नाहीत असे खडे आहेत.
मशीन
आता मी ही जी दाखवते, बाहेर सहा महिन्याच्या वर गॅरंटी देत नाही, पण आता वर्ष झालं तरी माझ्या ज्वेलरीला काही झालेलं नाहीये. तर हे सहाशे रुपयाचं आहे बघा. हे पण किती गोड आहे डिझाईन. एडी मधले आता सध्या फॅशन चालू आहे, या बांगड्या कव्हर करतेय. तर तुम्हाला एडी मधल्या घ्यायच्या असतील तर यामध्ये पण सुंदर डिझाईन आहेत आणि या पण मशीन फिक्स वाले खडे आहेत, हे खडे पडत नाहीत. चुकून एखादा पडला तर आपल्या इथं ते दुरुस्तही करून दिले जातात, फिक्स व्यवस्थित लावून दिले जातात. आणि सगळ्या खड्यांमध्ये आता आपण हे जे बघतोय हा बघा व्हाईट मध्ये आहे, म्हणजे ऑफिस यूजसाठी तुम्हाला एकदम बेस्ट आहे. हे सगळे एकोणतीसशेचे आहेत, हे आपल्याला कितीला बसणार आहेत?
चौदाशे पन्नास.
चौदाशे पन्नासला बसणार आहे. मी ठराविक काढलेले आहेत, आपल्याकडे भरपूर आहेत. इथे बघा आपल्याकडे क्वांटिटी किती आहे. ही प्रत्येक क्वांटिटी मला इथं कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करणं काही शक्य नाहीये, त्यामुळं मी ठराविक काही काही जे ज्वेलरी आहे ती तुमच्यासाठी काढून दाखवत असते. आता लव आता लवकरच लग्न सराई चालू होईल, तर मोत्याच्या बांगड्या, नवरी म्हटलं तर अशा प्रकारच्या मोत्याच्या बांगड्या लागतात. अगदी सायडर्स असताल तरी तुम्हाला आवडते. तर यामध्ये आपल्याकडं भरपूर डिझाईन आहे. मी आता एक सिंपल साधी डिझाईन काढलेली आहे जी अठ्ठावीसशे रुपये आपली एम आर पी आहे. आपल्याला कितीला बसणार ही?
अठ्ठावीसशेची आहे, चौदाशेला बसेल.
चौदाशेला बसणार आहे. बघा याच्यामध्ये डायमंड आणि मोती असे दोन कॉन्ट्रास्ट आहे, त्यामुळे दिसायला खूप सुरेख दिसते आणि पॉलिशिंग पण छान आहे, फिरकी आहे, त्यामुळे साईजचा परत काही प्रॉब्लेम येत नाही. यामध्ये डबल मोत्याची म्हटली तरी ती सुद्धा आहे, बारीक मोती पण आहेत, सर्व डिझाईन उपलब्ध आहेत. यानंतर हा पण मोती मला छान वाटला, म्हणजे तुम्हाला ऑफिसला वगैरे वेअर करायला खूप छान दिसतो. डिझाईन खूप गोड आहे एकदम आणि मोतीची पण जो फिनिशिंग आहे ती पण छान आहे. याची काय एम आर पी आहे चार बांगड्यांची?
अकराशेच आहे, साडेपाचशेला बसेल.
फक्त साडेपाचशेला बसणार आहे. इमिटेशन ज्वेलरीच्या रेटमध्ये आपण वन ग्रॅम गोल्डच्या बांगड्या घेतोय. बांगड्या वापरा, परत खराब झाल्यावर दोन वापरा, पैसे वसूल. तर यानंतर बघा ह्या पद्धतीच्या बांगड्या आहेत ज्या मी हातामध्ये आता वेअर केलेल्या आहेत, तुम्हाला खूप आवडते, मी तुम्हाला दाखवते परत एकदा. तर या चारचा सेट आहे, दोनचा सेट आहे, तुम्ही घेताल तसा आहे. हा पंधराशेचा आहे, हा आपल्याला सातशे पन्नासला, साडेसातशे रुपयाला बसणार आहे.
सातशे पन्नासला बसेल.
यामध्ये पण दोन पद्धतीच्या ह्या आहेत बघा, खडे आहेत, म्हणजे एक लाल आणि एक हिरवा. डिझाईन बघा किती सुरेख आहे, एकदम मस्त. आणि हा चारचा सेट आहे जो मी आता वेअर केला तसाच, हा पण पंधराशेचाच आहे, चार बांगड्या, हा पण सातशे पन्नासला.
तो पण सातशे पन्नासला बसेल.
सुंदर आहे, onegramgold मधला. आपल्या बांगड्या, ब्रेसलेट हे हातातले भाग जो आहे तो कव्हर झालेला आहे. यानंतर इकडे बघा मोती म्हटल्यावर ठुशीचे प्रकार येतात किंवा याला काय म्हणतो आपण, ठुशीच ना, चोकर.
चोकर,
तर मोत्यांमधल्या ठुशी, चोकर, तुम्ही काय म्हणताल ते, तन्मणी दोन्ही आहेत, तन्मणी पण आहेत, मी तन्मणी आता दाखवले नाही आहेत.
तन्मणी.
यामध्ये आपल्याला असे कानातले येणार आहेत आणि यामध्ये असे डिझाईन्स आहेत. तर याचे रेट काय असणार आहे मॅडम? ते हजार रुपये, म्हणजे आपल्याला कितीला बसणार?
हजार रुपये, पाचशेला.
फक्त पाचशे रुपयाला. पाचशे रुपयाला आहे बघा. हा आपला ट्रेडिशनल डिझाईन आहे आणि यामध्ये तुम्ही असे चोकर बनवून घेतले तरी चालतील. अजून भरपूर डिझाईन आहेत, मी ठराविक ठराविकच काढलेले आहेत, या बारला ॲडजस्ट करून घेतले आहेत. आणि प्रत्येकाला कानातले सुद्धा आहेत, म्हणजे असं नाही की फक्त गळ्यातले आहेत. तर आता आपण हा दुसरा सेट बघतोय. थोडासा आपल्याला नाही का केरळी पद्धतीची डिझाईन इथं बघायला मिळते. या बाजूने हा मोती आहे आणि दुसऱ्या बाजूने असा आहे स्टोनचा.
स्टोन.
तर याची प्राइस काय असणार आहे? आणि
हा सतराशेचा आहे, आठशे पन्नासला बसेल.
आठशे पन्नास मध्ये तुम्ही एकाच गळ्याचे दोन वेअर दोन पद्धतीने वेअर करू शकता आणि प्लस त्याला कानातले सुद्धा आहेत. रेट एकदम रिझनेबल आहे. यानंतर बघा हा पण पॅटर्न खूप सुरेख आहे, मला हा ही पण डिझाईन आवडली. याला अशा प्रकारचे कानातले, हा पण आठशे पन्नासला, हा
तो पण सतराशेचा आहे, आठशे पन्नासलाच बसेल. तो पण सगळेच त्याच प्राईसचे.
सगळेच आठशे पन्नासला आहे. बघा याला मागं असं गोल्डन आहे आणि पुढे अशी प्रकार आहे, सुंदर आहे. याला कानातले बघा किती गोड आहेत, प्रत्येकाचे कानातले वगैरे व्यवस्थित आहेत आणि डिझाईन पण छान आहे. हेवी ठुशी म्हटलं तर याला कानातले बघा किती छान आहे. आणि हे सगळे आपल्याला सतराशे पन्नासचे आहेत, पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये मिळणार आहेत. यानंतर तुम्हाला गोल्डन ठुशी पण आहे बघा, इथे मी ही एक काढलेली आहे. ह्याच्यामध्ये हेवीवाल्या सुद्धा आहेत, मी कमी रेंजवाली काढलेली आहे. ही कितीची आहे?
बाराशेचे सहाशेला बसेल.
सहाशेला बसेल. यामध्ये अगदी आपल्याला दोन अडीच तीन हजाराच्या सुद्धा उपलब्ध आहेत. तुम्हाला घेऊ तशी डिझाईन आहे, पण त्यातल्या त्यात मी कमी रेंजची आज काढते, तर मी तुम्हाला सर्व कमी रेंजची ज्वेलरी आज दाखवतेय.
हे एडी मधले आहे बघा पूर्ण, आणि याचे खडे बघा किती फिक्स केलेले आणि पूर्ण खडे हे ग्लासचे खडे आहेत, प्लास्टिक नाही यूज केलेलं. याला कानातले सुद्धा दिलेले आहेत, मशीन फिक्सिंग आहे, याची गॅरंटी देतो आपण. आणि याची एम आर पी थोडीशी हेवी जाते कारण की एडी प्युअर एडीची ज्वेलरी असल्यामुळं. याची एम आर पी काय आहे?
चार हजाराचा आहे तो दोन हजाराला बसेल फिफ्टी पर्सेंट
दोन हजाराला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये. तर अक्षरशः इमिटेशन ज्वेलरीच्या रेटमध्ये आहे बघा ही पण. आणि onegramgold शॉपमध्ये आपण ही खरेदी करणार आहे. ते बघतोय आपण बघा, हे अगदी सोन्यासारखे दिसतात, onegramgold प्लेटिंगवाले आहेत. एम आर पी आपली सहाशे आहे, आपल्याला बसणार आहे फक्त तीनशे रुपयाला. तर तीनशे रुपयाला वन ग्रॅम गोल्डचे कानातले भेटत आहेत, ते पण गॅरंटीवाले. यानंतर ही वरची गोल्ड डिझाईन बघा तुम्ही, किती त्याच्यावर बारीक काम आहे, एकदम सुरेख आहे. तुम्हाला जर थोडंसं कॉलेज एजमध्ये असाल तर तुम्हाला ही पण खूप सुरेख दिसणार आहे. आणि लहान मुलांना जरी तुम्ही ही वेअर केली तर त्यांच्या कानामध्ये काही असं चिघळणे वगैरे असं काही होत नाही, कारण की याला गोल्ड प्लेटिंग असल्यामुळं इन्फेक्शन होत नाही कानाला. यानंतर इथे पण बघा सुंदर कानातले आहेत, मी स्वतः वापरते. मला आता मी मला बिलकुल साधे कानातले चालत नाही, तर मी सोन्याचेच वापरते जादा करून. तर हे कानातले खूप सुरेख जातात, अगदी राहून गेले एखाद दिवस रात्रीचे तरी काही कानाला चिघळत वगैरे नाही किंवा कान दुखत नाही. डिझाईन बघा किती सुरेख आहेत आणि युनिक डिझाईन आहेत. बाहेर तुम्ही एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीमध्ये ही जर खरेदी करायला गेला तर ही ज्वेलरी तुम्हाला बघायला मिळणार नाही, कारण की आपली ही केरळाची स्पेशल ज्वेलरी आहे, आपण तिथून ही घडवून आणतो, त्या पद्धतीची ही ज्वेलरी आहे. कानातले प्रत्येक डिझाईन बघा, आता हा झुबा बघा, हा झुबा बघा, दोन्ही झुब्यांमधला प्रकार वेगळा आहे. ही तर कॉमन मध्ये नाही, आपल्या महाराष्ट्रामध्ये हे डिझाईन कव्हर होत नाहीत, अशी डिझाईन असणार आहे. यानंतर टॉप्स मधले मी काही कलेक्शन काढलेलं आहे. आता आपण मगाशी पाहिलेले सहाशेचे होते, ते तुम्हाला तीनशे रुपयाला बसणार आहेत. असे कानातले मी तुम्हाला दाखवले. आता यामध्ये मॅडम काय रेंजचे आहेत साधारण?
हे पण मिनिमम मॅम सहाशेचे आहेत आणि चारशेचे पण आहेत.
सहाशे आणि चारशेचे आहेत यामध्ये.
हे तीनशे पन्नासचं आहे,
ओके,
एकशे पंच्याहत्तरला हा बसेल.
बघा हा फक्त एकशे पंच्याहत्तरला बसेल. किती सुरेख आहे, किती कमी रेंजचे कानातले आपण कव्हर करतोय बघा, फक्त एकशे पंच्याहत्तरला onegramgold. तुम्ही म्हणताल एवढी कमी रेंज कशी काय, तर काही कानातले असतात त्याला कमी प्लेटिंग करावं लागतं, डिझाईन हे असल्यामुळं. जी डिझाईन जास्त काम केलेलं आहे त्याला रेट थोडे जास्त पडतात. काही तुम्हाला असेही दाखवते की ज्याचे रेट जास्त आहेत, तुम्हाला अंदाज येऊन जाईल की onegramgold मधले काही हेवी रेंजचे असतात तेही आहेत. इथे बघा ही डिझाईन किती गोड आहे,
ती पण सहाशेचीच आहे.
तीनशेला बसेल.
हो.
ज्यांना छोटे छोटे टॉप्स आवडतात ना त्यांच्यासाठी हे खूप गोड आहे. तीनशे तीनशे रुपयाला ज्वेलरी म्हणजे काय बघा ना, onegramgold मध्ये ते पण. आणि चॉईस आहे आपल्याकडे भरपूर. तुम्हाला आपला पूर्ण पॅनल दाखवते, कानातल्यांचा पॅनल. हा जो पॅनल आहे बघा, हा पूर्ण कॉर्नरचा पॅनल आहे, हा कानातले आहेत. यानंतर या बाजूला तुम्ही बघताय हे पूर्ण कानातले आहेत. प्रत्येक कानातले मला काढून काढून दाखवणं शक्य नाही. परत इथेही पर डिस्प्लेला त्यांनी कानातले लावलेले आहेत खालच्या बाजूला. इकडे बघा, हे पूर्ण इथून पुढे तुम्ही बघितले तर फक्त मंगळसूत्र, ब्रेसलेट आणि गळ्यात चेन घालतो त्याचे पॅटर्न आहेत. मंगळसूत्राचे पॅटर्न अगदी शेवटपर्यंत असणार आहे, ते पण आपण काही ठराविक काढलेले आहेत कमी रेंजमधले, ते कव्हर करणारच आहोत. आणि इथं बघा, आता लग्न सराई आहे म्हणून मी या प्रकारच्या फुगड्या काढलेल्या आहेत, ज्या कानामध्ये आपल्याला टोचलेलं नसेल तर फुगडी ही वेअर करायला खूप छान दिसते. आता ही बघा किती गोड आहे, अगदी ट्रेडिशनल फुगडी आहे मोत्याची. तर याची एम आर पी आहे आठशे रुपये, म्हणजे आपल्याला फक्त चारशे रुपयाला ही फुगडी बसणार आहे. किती गोड डिझाईन आहे बघा याची.
असे टॉप्स मध्ये अशामध्ये गोल नाही.
तर या फुगडीची डिझाईन बघा तुम्हाला इथंच दाखवते, तीनशे रुपयाला नाही.
हे पण आहे डिझाईन आहे, पूर्वीची डिझाईन आहे,
आणि ही बघा, ही पण सुंदर आहे, म्हणजे तुम्हाला जरा मोठी घालायची असेल तर आठशे रुपयाला, म्हणजे हे वरच्या बाजूला असं असतं पूर्ण मोती, चारशे रुपयाची.
पूर्ण मोती.
ब्राईड असताल तर काही ब्राईडला अशी भरीव लागते. ही पण बघा डिझाईन एकदम गोड आहे. याची काय एम आर पी आहे?
ती पण आठशेची आहे, चारशेला बसेल.
चारशेला बसेल. आणि एकदम व्यवस्थित आहे, मागच्या बाजूने व्यवस्थित फिक्स होतील अशी. सुंदर आपण व्हरायटी कव्हर करतोय. डिझाईन्स बघा आपण इथं बघत आहेत, सुंदर सुंदर डिझाईन आहेत. आणि लग्नानंतर सुद्धा तुम्ही इतर वेळेला ही ज्वेलरी यूज करू शकता, कारण की वन ग्रॅम आहे, बिलकुल खराब वगैरे होणार नाही, काळी पडणार नाही, हिरवी पडणार नाही. तर इथे बघा आपल्याला अशा प्रकारे क्रिस्टल मधले पण आहेत चेन, क्रिस्टल मधली चेन आहे, याला सिल्वर आणि गोल्डन असं दोन्ही पॉलिशिंग आहे. एक नंबरची चेन कितीला आहे?
एक नंबरची का हे का बाराशेचे सहाशेला बसेल.
हा, ही ही सहाशे रुपयाला बसणार आहे बघा, मुलींना वगैरे घालायला छान आहे डेली यूजला. यानंतर ही दोन नंबरची बघतोय, यामध्ये पण त्यांनी अशा प्रकारचे दोन गोल्डन आणि सिल्वर
हे नऊशेच आहे, पाचशे चाळीसला बसेल.
पाचशे चाळीसला बसेल. ओके, हा मोत्याचा तीन नंबरचा
अं, हा बाराशेच आहे, सहाशेला बसेल.
सहाशेला बसेल. यामध्ये पण त्यांनी बघा दोन आहेत, गोल्डन आणि सिल्वर बीट्स यूज केलेत आणि मोती कॉम्बिनेशन खूप छान आहे. आता नवीन डिझाईन आलेले आहेत ह्या सर्व. आता ही पूर्ण गोल्डनची, ज्यांना गोल्डन लागतं त्यांच्यासाठी. आणि वर बघा त्यांनी अशा प्रकारे पोत केलेली आहे, म्हणजे तुम्ही ऑफिसला वगैरे यूज करू शकता. ह्याची काय रेट असणार आहे?
अठराशेच आहे, नऊशेला बसेल.
नऊशेला बसेल. आणि हा शेवटचा आहे हा वाला,
तो पण अठराशेच आहे, नऊशेला बसेल.
हा पण नऊशेला. यामध्ये पण दोन चेन आहेत, गोल्डन आणि सिल्वर, आणि खाली असे क्रिस्टल वगैरे दिलेले आहेत. सुंदर दिसतो हा पण पॅटर्न. हे तुम्ही म्हणजे मुलींना पण घालू शकता आणि लेडीज पण घालू शकता. मंगळसूत्रामधले काही पॅटर्न कव्हर करू जे तुम्ही ऑफिससाठी यूज करू शकता. थोडंसं हेवी वाले पण आहेत आणि यामध्ये थोडे साधे पण आहेत. बाराशेचा आहे ना पहिला, तुम्ही रेट मला सांगा.
हो, हा हा सहाशेला बसेल.
आता हा सहाशेला बसेल हे बघा, सहाशेला बसेल.
बाराशेचा आहे, सहाशेला बसेल.
आणि मॅडम याची सगळ्याची पॉलिशिंगची गॅरंटी राहणार ना?
हो, राहणार.
ओके.
फक्त गरम पाणी परफ्यूम मध्ये यूज नाही करायचं.
ओ तसं लाईफ मोठं राहणार त्याचं.
आपण जसं यूज करणार तसं ते व्यवस्थित राहणार. हो.
आता हा डमरू पॅटर्न आहे बघा, हा नवीन आला, मागच्या वेळेस नव्हता. मोती यूज केलेले आहेत, हे पण मंगळसूत्रच आहे.
हा नऊशेच आहे, पाचशे चाळीसला बसेल.
ओके, पाचशे चाळीसला. मुली सुद्धा घालू शकता. यामध्ये काळी अशी पोत नाहीये, पण मंगळसूत्रासारखं लुक दिसतंय, सुंदर आहे एकदम छान नाजूक. आणि हा वाला तीन नंबरचा
कोणता? हा हजाराचा आहे, पाचशेला बसेल.
हजारचा पाचशेला. तुम्हाला कमी रेंजमध्ये डेली यूजला आता सोनं खूप महाग झालंय, वन ग्रॅम मधली ज्वेलरी वेअर करायला सोपं पडतं. चार नंबरचा हा जो आहे हा वेस्टर्न पॅटर्नचा, हा
हा का? हा पण नऊशेचा आहे, पाचशे चाळीसला बसेल.
फक्त पाचशे चाळीसला बसणार आहे बघा. खूप सुरेख आहे, सुंदर आहे बघा. आणि हा वाला
आणि हा बाराशेचा आहे, सहाशेला बसेल.
बाराशेचा सहाशेला, सुंदर आहे. गळ्यातले बघा किती गोड आहेत, एकदम सुरेख आहेत. डिझाईन तुम्हाला ही एकदमच छान दिसते बघा आणि नाजूक आहे. ज्यांना नाजूक वेअर करायचे त्यांच्यासाठी एक नंबर ज्वेलरी मी आज कव्हर केली, ती पण पॉकेट फ्रेंडली, तुम्हाला परवडेल ह्या भावामधली. आपल्या इथं दोन प्रकारची ज्वेलरी आहे. एक आहे ती दोन ग्रॅम मधली आहे आणि एक आहे ती वन ग्रॅम मधली आहे.
हजार दोनशेचा आहे, तो दोन हजार शंभरला बसेल.
ग्रॅमची हा ही दोन हजार शंभरला येणार आहे. याचं जे हे आहे ना बघा, वाटी म्हणू शकतो किंवा पॅन्डल, असं स्क्वेअर आहे. आणि डमरू बघा, डमरूची डिझाईन तुम्हाला एकदम सुरेख आहे. चार आहेत आणि याला पदर हे चार पदर आहे. तर तुम्हाला जसे पदर वाढतील तसे रेट वाढतात. डमरूची क्वांटिटी आणि याच्यावरच्या डिझाईनवर याचे रेट अवलंबून असतात. यामध्ये आपल्याकडे कमी रेंजचे सुद्धा आहेत. यानंतर तुम्हाला अशा प्रकारे गोल्ड प्लेटेड म्हणतो आपण, असे सुद्धा उपलब्ध आहेत. तर यांच्या सगळ्यांची लेंथ आता मी वेअर केली एवढीच लेंथ राहणार आहे. सगळ्यात कमी रेंज यामध्ये बघा इथं मी काढलेली आहे लॉंग लेंथमध्ये. लॉंग लेंथमध्ये दोन वाट्यांची आहे. ही कितीला बसणार आहे?
हा तेवीसशेचा आहे, अकराशे पन्नासला बसेल.
ओके. आणि हा दोन नंबरचा
दोन नंबरचा तीन हजार दोनशेचा आहे, सोळाशेला बसेल.
सोळाशेला बसेल बघा. हे अशा प्रकारे याला मध्ये हे येतील. यानंतर हा तीन नंबरचा, हा पण कितीला बसेल?
तो पण हो, तो पण सोळाशेला बसेल. तीन हजार दोनशेचा आहे, सोळाशेला बसेल.
सोळाशेला. यामध्ये बघा आपल्याला डायम डाळिंबी कलर आणि हिरवा रंग असे दोन प्रकार यूज केलेले आहेत आणि याच्यात विणलेले आहेत अशा प्रकारचे काळी पोत, पिंजरा डिझाईन म्हणतात.
पिंजरा डिझाईन.
सुंदर एकदम छान आहे आणि दिसायला पण मजबूत होत आहे. आता हा
तो पण तीन हजार दोनशेचा आहे, सोळाशेला बसेल.
ओके, म्हणजे ह्याच्यासारखंच आहे. तुम्हाला जर हिरवा आणि डाळिंबी कलर नको असेल, काळे हवे असेल तर त्याच डिझाईन मध्ये काळी पोत बनवलेली आहे. सुंदर डिझाईन आहे. यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं टेम्पल डिझाईन मध्ये हवी असेल तर टेम्पल डिझाईन पण आहे. ही काढली, ही आपण कितीची काढलेली आहे?
हा आहे चार हजार दोनशेचा आहे, एकवीसशेपर्यंत बसेल, दोन हजार शंभरला बसेल.
हम्म दोन हजार शंभर पर्यंत बसून जाईल. यामध्ये पण सुंदर डिझाईन आहे बघा. ही पूर्ण केरळी डिझाईन आहे. आपल्या इथं ही नाही मिळणार अशी डिझाईन आहे बघा. वाट्यांचं पॅटर्न वेगळा आहे. हा आपला तीन नंबरचा आहे. हा
तो पण चार हजार दोनशेचा आहे, एकवीसशेलाच बसेल, दोन हजार शंभरला.
एकवीसशेला. याचे पण डमरू बघा, डमरूवरची डिझाईन बघा तुम्हाला इथं एकदम सुरेख डमरूवरची डिझाईन आहे. हा पण बघा बघा एकदम बारीक काम केलेलं असणार आहे. सुंदर डिझाईन आहे. यानंतर हा जो पॅटर्न आहे पेंडंटचा हा पण सुरेख आहे बघा. जो मी आता वेअर केलाय तसाच आहे थोडाफार. माझा स्क्वेअर आहे, हा बुंद मधली डिझाईन आहे. आणि याच्यावरची डिझाईन बघा किती कव्हर केलेली आहे सुंदर. डमरूवरची डिझाईन बघा, ह्याच्यावर स्क्वेअर बीट्स लावलेले आहेत, चौकोनी बीट्स आहेत, एकदम सुंदर. ही कितीला बसते? आणि चार पदर आहेत परत.
तो पण चार हजार दोनशेचा आहे.
एकवीसशेलाच एकवीसशेलाच येणार आहे.
हो.
आणि हे परत वर पण पण आहे. हे जे डमरू आहे तिथंच कव्हर केलेले आहेत, दोन कव्हर केलेले आहेत. आणि इथं पण ही गोल्डन जी चेन आहे ती इथे पण यूज केलेली आहे. आणि मग नंतर मागं अशा प्रकारची काळी पोत आहे. कारण की मागं कसं होतं, काही काही जणांना असं इरिटेड होतं, त्यामुळं मागच्या बाजूला काळी पोत येते. यानंतर बघा हा पण पॅटर्न आहे. यामध्ये आपल्याला असे गोल बीट्स आहेत, सुंदर आहे. हा कितीला बसतो?
कोणता? तो पण त्याच प्राईसचा आहे मॅम.
एकवीसशेचा आहे.
हो.
हा पण एकवीसशेचाच आहे बघा. आपण हे सगळे एकवीसशेचेच काढले. हे मगाशी पाहिली त्यामध्ये थोडीशी वेगळी डिझाईन आहे. हा स्क्वेअर आहे बघा, हा पण खूप सुरेख दिसतो, खूप जणांना आवडतो स्क्वेअर डिझाईन. आणि याला अशी कमळासारखे हे वापरलेत बघा, बीट्स वापरलेत, कमळाचे बीट्स वापरलेत. सुंदर एकदम छान, काहीतरी अनकॉमन. ही पण एकवीसशेलाच, ही पण एकवीसशेला.
हो.
याला पण चार पदरी आहेत, सगळ्याला चार पदर आहे. जिथं तुमचे पदर कमी होतात ना तिथं रेट कमी पण होतात. आणि यामध्ये तुम्हाला अगदी हेवी रेंज मधली हवी असेल तर अशा प्रकारची हेवी रेंजची पण ज्वेलरी आहे, जी अगदी सोन्यासारखी. ही दोन ग्रॅम मधली असणार ना मॅम?
कुठली?
ही जी आता आपण बघतोय ही दोन ग्रॅम मधली.
हो हो हो.
बघा ह्याच्यावरची डिझाईन बघा, तुम्हाला लगेच समजून येईल, म्हणजे कळतही नाही की ही सोनं एका टू ग्रॅम ज्वेलरी आहे म्हणून. आणि हे फिनिशिंग एकदम सुरेख आहे. याची काय रेंज बसणार मंगळसूत्राची?
कशाची? अकरा हजार आठशेचा आहे, तो पाच हजार नऊशेला बसेल.
हा पाच हजार नऊशेला बसेल. यामध्ये बघा चार पदर आहेत आणि प्लस पट्टी डिझाईन आहे. पट्टी डिझाईनवर पण पूर्ण त्यांनी मॅट फिनिशिंग केले, पिंजरा डिझाईन.
पिंजरा डिझाईन आहे.
आणि ह्याला घुंगरं मुव्हेबल आहेत. ही जी घुंगरं आहेत ना यावर यूज केलेली, ही मुव्हेबल घुंगरं आहेत. हे बघा हलणारी घुंगरं आहेत. आणि याच्या मागे बघा डबल डिझाईन आहे, यामध्ये जाळी आहे. झूम मध्ये तुम्ही पाहिलं तर तुम्हाला कळून येईल, आतमध्ये जाळी आहे डिझाईनच्या आतमध्ये. हे जे फिनिशिंग आहे त्यामुळे याचे रेट वाढलेले आहेत. यानंतर इथे पण बघा हे बकुळी हार म्हणू शकतो ना आपण, दोन पदरी आहे बघा.
हो, बकुळे हार.
हा हा कितीला बसेल?
तो सहा हजार नऊशेचा आहे, तीन हजार चारशे पन्नासला बसेल.
तीन हजार चारशे पन्नास. लेंथ पण खूप सुरेख आहे आणि याच्यावरची जी फुलांची डिझाईन आहे ना ही एकदम दणकट आहे. मागच्या बाजूनी पण तुम्ही फिनिशिंग बघताल तर याचे जे जॉईंट आहेत हे एकदम मजबूत आहेत, सहजासहजी तुटणारे नाहीत. आणि दोन जॉईंटमध्ये ही फुलं जॉईंट केलेली आहेत. तर हे जे फिनिशिंग आहे, तुम्ही पैसे जर जास्त देताय तर हे फिनिशिंग पण तुम्हाला तसंच मिळतं. कमी रेंजचे आहेत, हेवी रेंजचे आहे, सर्व ज्वेलरी आपल्या इथे उपलब्ध आहे.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगायचा आहे. आपल्या ज्वेलरीची व्हरायटी खूप सुरेख असते, गॅरंटेड माल असतो. यासोबतच आपल्याला वर्षभर पन्नास टक्के डिस्काउंट आहे काही कुपनवर. आणि याच प्रकारे आपल्याला आता सध्या आपण जो वर्षभरच आहे ना, वर्षभर बरोबर ना, हां, वर्षभर पन्नास टक्के आपल्याला डिस्काउंट तर दिलेलाच आहे. यासोबतच आपल्याला आता वर्धापन दिना दिनानिमित्त लकी ड्रॉ कुपन जो दिलेला आहे त्याचा जर फायदा घ्यायचा असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना, फॅमिली मेंबर्सला आता लग्नाची खरेदी करणार असाल तर आपल्या शॉपला भेट द्या. इमिटेशन ज्वेलरीच्या रेटमध्ये तुम्हाला onegramgold jewellery, मोत्यांचे दागिने इथे खरेदी करता येणार आहे. एकाच छताखाली आहे आणि आपल्या सकाळी शोरूम चालू होतं ते रात्री साडेनऊ पर्यंत असतं. लवकरात लवकर शॉपला भेट द्या. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.
कुठला आलाय तर इथं खरेदी पण केलेली आहे बघा. गंठन घेतलेलं आहे, सुंदर गंठन आहे बघा हे, नाजूक असं डेली यूजसाठी. यानंतर हे ब्रेसलेट घेतलंय रुद्राक्षांचं आणि छोटीशी अंगठी घेतलेली आहे. तुम्ही म्हणताल आता हे एवढी एवढीसं का, तर हे माझ्या लेकीसाठी खरेदी केलेले आहेत गिफ्ट म्हणून.